N C C ट्रेक टेल मोहीमसाठी मुलींची स्वतंत्र तुकडी रवाना. स्त्री शक्तीला दुर्लक्षित करता येणार नाही, खासदार छत्रपती शाहू महाराजांचा संदेश. कोल्हापूर विशाळगड मार्गावरील साईन मॉडेल तयार करणाऱ्या नंदकिशोर लकारे यांचा गौरव.
देशाच्या सर्वांगीण विकासात स्त्री शक्तीचे योगदान अत्यंत महत्त्वाचे असून ही शक्ती कधीही दुर्लक्षित करता येणार नाही, असे प्रतिपादन खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी केले. कोल्हापूर येथील एन एस एस गट मुख्यालयातून छत्रपती शिवाजी महाराज ट्रेक टेल मोहिमेसाठी मुलींची स्वतंत्र तुकडी रवाना झाली. या तुकडीला शाहू महाराजांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यापूर्वी त्यांनी उपस्थित एन एस एस विद्यार्थिनींना मार्गदर्शन करत त्यांचा उत्साह वाढवला. छत्रपती शाहू महाराज म्हणाले, परदेशात स्त्रियांना समानतेची वागणूक मिळू लागली आहे, पण आपल्या इतिहासातील छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वीच स्त्रियांना मान सन्मानाची वागणूक दिली होती. ही अभिमानाची बाब आहे. पदभ्रमंती दरम्यान विद्यार्थिनींनी स्वतःची काळजी घेत ध्येय गाठावे अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. अंदमान निकोबार, लक्षद्वीप, पॉंडिचेरी, केरळ, तामिळनाडू आणि महाराष्ट्रातील विद्यार्थिनी या मोहिमेत सहभागी झाल्या आहेत. यावेळी सोनतळी येथील नंदकिशोर लकारे यांनी गेल्या एकवीस वर्षापासून कोल्हापूर विशाळगड ट्रेकसाठी स्वखर्चाने तयार केलेल्या साईन मॉडेलचे छत्रपती शाहू महाराजांनी कौतुक केले. त्यांच्या पाठीवर थाप देत ते साईन मॉडेल अतिशय उत्तम असल्याचे प्रशस्तीपत्र प्रदान केले. या कार्यक्रमास Brigadier R K Paithankar, colonel deputy Anup Ramchandran, पाच महाराष्ट्र बटालियन कोल्हापूरचे commanding officer colonel Manas Dikshit, colonel Vikram Nalawade, lieutenant colonel Anshuman Patil आदी अधिकारी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.